आपल्या आनंददायी शनिवार उपक्रमामध्ये आपण एक उपक्रम घेतला मराठी म्हणी. आता आपण दुसरा एक छान खेळ घेणार आहोत. या खेळामध्ये मी एक म्हटल्यानंतर तुम्ही उभं राहायचं, दोन म्हटल्यावर हात वर करायचे, दोन्ही हात वर, तीन म्हटल्यानंतर खाली बसायचे पण हात वरच असणार आहेत, आणि चार म्हटल्यावर हाताची घडी. हे मी 1 2 3 4 असं म्हणत जाईन, नंतर हळूहळू मी क्रम बदलेन. तर तुमची किती एकाग्रता आहे याची सुद्धा टेस्ट होणार याच्यात, की बाई जे सांगतायत क्रमांक ते आपण किती डोक्यात ठेवले आहेत. 1 नंबरला काय आहे, 2 नंबरला काय, 3 नंबरला काय, 4 नंबरला काय, हे तुम्ही किती डोक्यामध्ये साठवून ठेवताय, किती एकाग्र होताय, त्याच्यासाठी हा खेळ आहे. ओके, खेळूया. 1 म्हटल्यावर उभं, 2 म्हटल्यावर हात वर, दोन्ही हात वर, 3 म्हटल्यावर खाली बसायचं आणि 4 म्हटल्यावर दोन हाताची घडी. चला स्टार्ट. 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 4. काय चारला हाताची घडी खाली बसून. 1 2 3 4, 1 3 2 1 3 2 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 3 2 1 1 2 4 3. <laughs>